तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
इंगळे पाझर तलावातून विनापरवानगी मुरुम उत्खनन. पलूस तहसीलपासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर इंगळे पाझर तलाव आहे. नगर परिषद प्रशासनाने गाळ उपसण्याचे कारण सांगून महसूल विभागाची परवानगी न घेता शेकडो ब्रास मुरुम उत्खनन केले आहे. राजरोसपणे मुरुम उत्खनन होताना महसूल विभाग गप्प का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. येथील इंगळे पाझर तलाव सध्या पाण्याने भरलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये तलावातून गाळ उपसता येत नाही. मुरुम उत्खनन करण्याचे असेल तर महसूल विभागाची परवानगी असणे गरजेचे आहे. नगर परिषदेने गाळ उपसण्याचे कारण दिल्याचे समजते, परंतु तलावातील गाळ न उपसता मुरुम उत्खनन केले आहे. उत्खननाबाबत अनेक सामाजिक संघटना, मनसे व स्थानिक नागरिकांनी तहसीलदार यांना भेटून सांगितले आहे. सर्वसामान्यांनी परवानगी नसताना मुरुम उत्खनन केले तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते. आता नगर परिषदेवर महसूल विभाग कारवाई करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पलूस तालुक्यात अनेक ठिकाणी रात्रीच्या वेळी नियमबाह्य मुरुम उत्खनन होत आहे. या बेकायदा उत्खननामुळे शासनाचा महसूल मोठ्या प्रमाणात बुडत आहे. याकडे कुणाचेही लक्ष नाही. प्रशासनातील संबंधित अधिकारी एकमेकांकडे बोट दाखवून जबाबदारी झटकण्यात व्यग्र आहेत, असा आरोप नागरिक करत आहेत.